वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मौजे नाथरा येथील कार्यकर्ते गौतम आदमाने यांनी विविध मागण्यासंदर्भात आज दिनांक 8 एप्रिल 2022 पासून परळी पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. सदर उपोषणात संभाजी ब्रिगेड, लहुजी आधुनिक सेना या विविध संघटनांनी पाठिंबा दर्शविला आहे. मौजे नाथरा येथील बौद्ध विहारांचे काम करणे, रोड, नाली, स्मशानभूमी आदी विकास कामासंदर्भात निवेदनं देऊनही प्रशासनाने दखल न घेतल्यामुळे गौतम आदमाने यांनी आजचे आमरण उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत प्रशासन कारवाई करत नाही तोपर्यंत उपोषण सुरू ठेवण्यात येईल असा इशाराही यावेळी गौतम आदमाने यांनी दिला आहे. पाहूया.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी गौतम प्रकाश आदमाने, मौजे नाथरा, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड या गावातील रहिवासी असून संपूर्ण बौद्ध समाजाच्या वतीने या ठिकाणी मौजे नाथरा, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड, पंचायत समिती कार्यालय परळी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून नाथरा या गावातील ज्या विविध मागण्या आहेत त्या मागण्यासाठी आम्ही आज आमरण उपोषण या ठिकाणी आम्ही करत आहोत. यापूर्वी आम्ही गेल्या 2-3 महिन्यापासून या गोष्टीचा आम्ही पाठपुरावा करतो. 9/3/2022 रोजी आम्ही पहिलं निवेदन आम्ही बीडीओच्या कार्यालयाला आम्ही दिलं. रोड, नाली, स्मशानभूमी या विकास कामाच्या संदर्भामध्ये आम्ही दुसऱ्यांदा पण निवेदन त्यांच्यासमोर सादर केलं आणि काल या विकास कामाच्या अनुषंगाने उपोषणासाठी बसण्यासाठी पण आम्ही काल निवेदन दिलं. तसेच या निवेदनासाठी आणि या मागणी आमच्या जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण हे चालूच ठेवणार आहोत, याची प्रशासनाने गंभीर नोंद घ्यावी. व तसेच या उपोषणासाठी पाठिंबा संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष देवराज लुगडे महाराज यांनी पण या ठिकाणी उपोषणासाठी पाठिंबा दर्शविला आहे. तसेच आधुनिक लहुजी सेना या संघटनेच्या वतीने किशोर शेलार तालुका अध्यक्ष परळी वैजनाथ, तसेच निलेश भाऊ सगट जिल्हा अध्यक्ष युवा बीड यांच्या वतीने पण या उपोषणास जाहीर पाठिंबा आलेला आहे. जय भीम.